शेतकरी मित्रांनो नमस्कार. दोन हजार पंचवीससाठी हरभऱ्याच्या ज्या बेस्ट पाच जाती मी निवडलेल्या आहेत, तर त्या जर शेतकऱ्यांनी लागवड केल्या तर बऱ्यापैकी चांगलं उत्पादन मिळण्यासाठी तुम्हाला मदत होतील. कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजेच बियाणं जर चांगल्या कंपनीचं जर निवडलं तर आपल्याला एकंदरीत उत्पादनसुद्धा चांगलंही मिळू शकतं. मी काही जाती निव- निवडलेल्या आहेत, त्यामध्ये जाकी ब्याण्णव अठरा कोणत्याही कंपनीचं बियाणं ही लागवड करू शकता. त्यानंतर दप्तरीचा एकवीस नंबर हे सुद्धा एक जबरदस्त अशी जात ही ठरलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये दिग्विजय ही सुद्धा एक जबरदस्त अशी हरभऱ्याची जात आहे. त्यानंतर तुम्ही अंकुर कंपनीचा चिराग, अ, ओळी असल्यामुळे त्याचप्रमाणे याची डाळसुद्धा चांगली होत असल्यामुळे तुम्ही अंकुर कर- कंपनीचा चिराग या हरभऱ्याची निवडही करू शकता. त्यानंतर महाकाल हा सुद्धा एक खूप जबरदस्त असा हरभरा आहे, तुम्ही याची सुद्धा निवडही करू शकता. त्यानंतर डॉलर, अ, तुम्ही हा सुद्धा हरभऱ्याची निवड करायला काही हरकत नाही. तर मी सांगितलेल्या ज्या हरभऱ्याच्या जाती आहेत तर तुम्ही यापैकी कोणत्याही जातीची निवड करून आपल्या अ, जमिनीमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये पेरणीही करू शकता. खूप जबरदस्त तुम्हाला उत्पादन हे मिळू शकतं. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.